नेदरलँडच्या संस्कृतीविषयी काय सांगा?
चांगलं आहे ते घ्या आणि वाईट आहे ते सोडून द्या.
धन्यवाद साहेब.
दहशत निर्माण करायला जन्माला आलो नाही, तर तुम्ही कृपा करून माझी विनंती राहील की निर्व्यसनी व्हा, चांगलं राहा, या पुढाऱ्यांच्या पैशाला दारूला लाथ मारा.
सर्वात महत्त्वाचा मुद्दा, शेंडीत जे दहशतवाद आहे असं तुम्ही म्हणता, त्याच्यानंतर त्या तिथल्या ज्या आदिवासी लोकांचा रोजगार अ, काढून घेतला जातोय, त्यांना तो तिथं बिझनेस करून दिला जात नाही, याबद्दल आता तुम्ही निवडून आल्यानंतर अ, काही भूमिका घ्याल का?
शंभर टक्के भूमिका तशी घेणार आहे आणि इथून मागेही मला जशी जमल तशी घेतली. आता त्या काळात आप बरोबरच असल्यामुळं थोडेसे लवाला लपत होते, पण तिथल्या ज्या आदिवासी तरुण आहे त्यांच्या रोजगारावरती कधीच गंडांतर आलं नाही पाहिजे, त्या तरुणांना रोजगार भेटला पाहिजे. आता शासनाने खूप चांगली स्कीम आणायचं ठरलं आहे, सरकार महायुती येणारच आहे की पंधरा लाखापर्यंत झिरो टक्के व्याजदरानं कर्ज दिलं जाणार सगळ्यांसाठी आधी. त्यातून मग थोडे थोडे मुलांचे हॉटेल्स टेन्स वाढतील, त्यांचा व्यवसाय निर्माण करायला मदत होईल, त्यामुळं नक्की त्यांना प्रोटेक्शन दिलं जाणार आहे. आणि तसा काश्मीरचा तीनशे सत्तर गेला तसा इथलाही तीनशे सत्तर काढायची वेळ आली आहे शेंडीचा, असं मला वाटतंय.
मतदारांना काय सांगा साहेब?
मतदारांना एकच सांगेल की बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला मतदानाचा अधिकार दिला आहे. मतदार हा राजा आहे, गरिबालाही तोच मताचा अधिकार आहे, श्रीमंताला तोच मताचा अधिकार आहे आणि तो मतदान दान करायचे, कुठं विकायचं नाही आहे, दारूला किंवा कुठल्या आमिषाला बळी पडायचं नाही. जो लोकशाहीचे मूल्य जपेल, जो लोकशाहीमध्ये लोकांना जपेल आणि ह्या महाराष्ट्राचं देशाचं भलं करू शकेल, गावाचं भलू शक भलं करू शकेल, तालुक्याचं भलं करू शकेल, असं ज्याच्याकडे विजन आहे त्याला मतदान करा, एवढंच सांगेल.
आणि आता इथून मागं तुम्ही बाराशे कोटी रुपयाच्या रन रेटनी म्हणजे थोडक्यात एवढा मोठा निधी आणला मतदारसंघात वार्षिक, आता काय तुमचं म्हणजे टार्गेट काय असेल यानंतर?
हे बघा, आत्तापर्यंत मी अडीच हजार कोटीचा निधी आणला. इथून पुढं त्या दिवशीच अजितदादांनी सांगितलं की मी चार हजार कोटी रुपये देणार आहे किंवा त्याच्यापेक्षा जास्तीचा निधी येईन. म्हणजे एम I D C उभी करायची, रस्ते चांगले तयार करायचे, मुळा प्रवरा आढळा, त्यातल्या त्यात मुळा आणि आढळा हे तुटीचं खोरं आहे, तिथं पाण्याची निर्मिती करून पाणी बारामाही द्यायचं आहे शेतकऱ्यांसाठी. अजून मेडिकल कॉलेज उभं करायचे, इंजिनिअरिंग कॉलेज उभं करायचे, आरोग्य सुविधा खूप चांगल्या करायच्या, <clears throat> म्हणजे असं सर्वदृष्ट्या जिल्हा परिषद शाळा चांगल्या करायच्या, असे सर्वदृष्ट्या काम.
साहेब, गेल्या पाच वर्षामध्ये अं, तुम्ही निवडून आल्यानंतर या परिसरात जो प्रश्न होता पाण्याचा, प्रत्येक वेळेस आंदोलन करायला ना करावं लागायचं, पाणी सुटलं जात नव्हतं रोटेशनचं. तुम्ही आल्यानंतर तो प्रश्न बऱ्याच अंशी कमी झाला, आज मिटल्यासारखाच वाटतोय. काय काय सांगाल यावर?
बघा, पहिलं पाण्याचं राजकारण चालायचं आणि मग कुणी झिंगे पाळायचं किंवा त्याच्या आधी वरच्या भागातल्या शेतकऱ्यांना उठून द्यायचं, खालच्या भागातल्या शेतकऱ्यांची आंदोलनं व्हायची, शेतकऱ्यांवरती केसेस पडायचे. आत्तापर्यंत त्या केसेस चालू आहेत. खूप सगळं अडचणीचं होतं, परंतु दोघांनाही सामंजस्य ठेवून आतापर्यंत पाण्याचं एकदम उत्कृष्ट नियोजन केलं. एकही आंदोलन झालं नाही, पाण्यासाठी एकाही शेतकऱ्याला माझ्या दारात यावं लागलं नाही. मग मुळेत असो किंवा आढळेत असो, ही एवढं सुंदर नियोजन झालं आणि प्रवृत्त पाणी मुबलक आहे, त्यामुळं त्याच्या नियोजनाबद्दल तर चांग
नेदरलँडच्या संस्कृतीविषयी काय सांगाल?
चांगलं आहे ते घ्या आणि वाईट आहे ते सोडून द्या.
धन्यवाद साहेब.